जिजाऊंच्या जन्मस्थळ ते स्मृतिस्थळ अभिवादन यात्रेला सुरुवात. सतरा जूनला पोहोचणार रायगड जिल्ह्यातील पाचाडला. महाराष्ट्राची अस्मिता राष्ट्रमाता राजमाता आईसाहेब जिजाऊ यांचा स्मृतिदिन सतरा जून रोजी असून यानिमित्त सिंदखेड राजा येथील जन्मस्थळ ते स्मृतिस्थळ पाचाड, जिल्हा रायगड अशी अभिवादन यात्रा सिंदखेड राजा येथून राजमाता जिजाऊ यांना अभिवादन करून आज निघाली. ही यात्रा सतत तीन दिवस प्रवास करीत सतरा जूनला रायगड येथे पोहोचणार आहे. या अभिवादन यात्रेचे हे चौथे वर्ष असून महाराष्ट्रातील यावर्षी मोठ्या प्रमाणात जिजाऊ भक्त तसेच शिवभक्त सहभागी होणार आहेत. यात्रा पाचाड येथे पोहोचल्यावर जिजाऊ मासाहेबांच्या समाधीला सिंदखेड राजा येथील राजे लखुजीराव जाधव यांच्या राजवाड्यातील पवित्र जलाने अभिषेक करून विधिवत पूजन करण्यात येणार आहे. पंढरपूरला ज्या पद्धतीने भाविक जातात त्याच पद्धतीने जिजाऊ भक्तांनी पाचाडला यावे असे आवाहनही आयोजकांच्या वतीने करण्यात आले.
अशा शिवरायाला ज्या जिजाऊ मासाहेबांना घडवलं, अशा जिजाऊ मासाहेबांचं हे सिंदखेडराजा जन्मस्थळ आणि आज सतरा तारखेला जिजाऊ मासाहेबांची पुण्यतिथी सबंध महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये त्या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि म्हणून येथील राजे लोकांनीसुद्धा काल भागवत राजे जाधव यांनीसुद्धा इथून एक रथयात्रा पाचाडपर्यंत, रायगडापर्यंत काढली. आज या व याचे वंशज आदरणीय शिवाजी राजे जाधव यांनीसुद्धा आज जन्मस्थळ ते पुण्यस्थळापर्यंत ही रथयात्रेचं, अभिवादन यात्रेचं आयोजन केलं. निश्चितपणे यांच्या माध्यमातून जिजाऊ मासाहेबांचे विचार हे घरोघरी पोहोचवण्यास त्या ठिकाणी सहकार्य होणार आहे. या निमित्तानं मी राजे शिवाजीराजे जाधवांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या या यात्रेस शुभेच्छा व्यक्त करतो.